तुळजापूरमध्ये सध्या आमदार राणा जगजितसिंह पाटील हे आमदार आहेत, परंतु भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुभाष देशमुख यांचे पुत्र रोहन देशमुख यांनी तुळजापूर विधानसभेवर भर कार्यक्रमात दावा सांगितला आहे. तुळजापूर विधानसभा मतदारसंघ हा माझी जन्मभूमी असून या परिसरात मोठे विकास कार्य केले असून कार्यकर्त्यांनी केलेल्या मागणीमुळे मी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे तसेच या मागणीचा विचार पक्ष करेल असाही दावा त्यांनी तुळजापूर येथील कार्यक्रमानंतर केला आहे. रोहन देशमुख यांच्या या दाव्यामुळे आता महाविकास आघाडी पाठोपाठ भारतीय जनता पार्टीत विधानसभेसाठी दावेदारी सुरू झाली आहे. रोहन देशमुख यांनी विधानसभेची मोर्चे बांधणीला सुरुवात केल्यानंतर अनेक राजकीय नेत्यांची डोकेदुखी वाढताना पाहायला मिळत आहे.
येणाऱ्या काळात तुळजापूर विधानसभा आपण जो प्रश्न विचारता, आपण इच्छुक आहात का? मी मागच्या दहा वर्षापासून तुळजापूर विधानसभेमध्ये, उस्मानाबाद Dharashiv जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काम करत आहे. जर पक्षाने जबाबदारी दिली तर शंभर टक्के या ठिकाणी आपण निवडणूक लढू.
दावा सांगता तुमच्या
शंभर टक्के आपण या ठिकाणी काम करू. जर पक्षाने जबाबदारी दिली तर निवडणूक लढवण्याचं काम या ठिकाणी.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे आहे रोहन देशमुख यांनी आपल्या मोर्चेबांधीला सुरुवात केलेली आहे. कसं पाहता एकंदरीत रोहन देशमुख यांचं नेतृत्व?
रोहनदादाचं नेतृत्व हे पहिल्यापासून सरळ मार्गी व सरळ एकदम सुंदर आहे. कार्यकर्त्यांचा विचार हा गेले आज ते इथं कार्य करत असताना थोडेसे विधान प- मागच्या वेळेला तिकीट पक्षाने नाकारलं, त्यामुळे थोडे शांत राहून आम्ही तरी पण पक्षाचं कायमस्वरूपी काम करत राहिलो. आणि अशा प्रकारचे आज जो मराठा असेल, आता बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की मराठाच्या व्यतिरिक्त इतर जाती जमातीच्या जे जे म- महामंडळाचे आर्थिक सहाय्य योजना आहेत त्या सर्व आम्ही राबवू आणि त्यांना सर्वांना अर्थसहाय्य करू. म्हणजे पूर्ण आणि जास्तीत जास्त मगाशी बालाजी शिंदेनी सांगितलं की तुळजापूर तालुक्यावरचं रोहनदादाचं प्रेम भूमिपुत्र असल्यामुळं त्यांनी आता प्रेम त्यांचं पहिल्यापासून तुळजापूर तालुक्यावर आहेच. गेले दोन हजार नऊपासून पहिल्यांदा बापूंनी विधानसभा लढवली होती, त्याच्यानंतर जे कार्य आम्ही सर्व कार्यकर्ते जोडत गेलो ते अजूनसुद्धा एक गट्टीनं आम्ही एक तयार आहोत. आणि ह्या वेळेला विधानसभेची आमच्याकडे पक्षाकडं सर्वांच्यातर्फे मागणी असणार आहे की रोहन साहेबांचा विचार केला जावा, कारण त्या माणसाने आज आज पण आज हा जो कार्यक्रम होता सुंदर कार्यक्रम, आज नऊशे जणांना लाभार्थी, नऊशेपैकी सगळ्यात जास्तीत जास्त तुळजापूर तालुक्यातील लाभार्थी साहेबांनी निवडले व त्यांना अर्थसहाय्य केलं. अशाच प्रकारे साहेबाचं प्रेम आमच्यावर, आमच्या कार्यकर्त्यांवरती असावं एवढं सांगतो. आणि त्यासाठी आमच्याकडून देवीकडे प्रार्थना आहे की साहेबांना विधानसभेसाठी पक्षाने शंभर टक्के विचार करावा.
एकंदरीत विधानसभेसाठी जर उमेदवारी नाही मिळाली तर एकंदरीत रोहन देशमुख यांचं भूमिका म्हणून आपण कार्यकर्ते कशा पद्धतीने बघाल?
नाही, यावेळेला माग मागच्या वेळी डावलताना त्यावेळी विचार केला होता की तुम्हाला प्रत्येक वेळेला पुढच्या वेळेला चान्स देऊ चान्स देऊ, यावेळी शंभर टक्के चान्स देतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे पक्ष डावलणार नाही एवढी एकच अपेक्षा आहे. आई जगदंबेचरणी प्रार्थना आहे आमची.
एकंदरीत कार्यकर्त्यांची मागणी आहे तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे आहे रोहन देशमुख यांची वर्णी लागावं अशी एकंदरीत मागणी आई तुळजाभवानी चरणी या ठिकाणी प्रार्थना केली जात आहे. परंतु उमेदवारी मागल्याने आमदार राणा जगजितसिंग पाटील यांची मात्र डोकेदुखी वाढताना पाहायला मिळत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाणसह Ayub Shaikh, N T V news Marathi, Dharashiv.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.